नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहिल्यानगर. आवक आलेली सहा हजार पाचशे छप्पन्न, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर आलेत पंधरा रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली शेहेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले अकरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चार हजार सातशे नग, कमीत कमी दर आलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर आलेत वीस रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर आलेत पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आलेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दहा हजार रुपये, सरासरी दर आलेत नऊ हजार रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर आलेत वीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सोळा हजार चारशे त्रेचाळीस नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार सातशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली चोवीस हजार आठशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले अठरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले आठ हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली पाचशे तीस नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार एकशे चाळीस नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले अठरा रुपये. धन्यवाद.